मणक्यात गॅप पडली हे शब्द आजकाल खूप ऐकण्यात येत आहेत. ह्याच्यात मणक्यात म्हणजे ते मानेचे मणके असो, कमरेचे मणके असो, ह्याच्यात गॅप पडणं म्हणजे दोन मणक्यातलं अंतर कमी होऊन त्याच्यात नस दबली जाते आणि त्याचा परिणाम तुमच्या लक्षणावर होतो. लक्षणामध्ये मानेचे म्हणजे जिथे मणक्यात गॅप आहे किंवा जिथे नस दबली त्या त्या पद्धतीची लक्षणं म्हणजे मानेत नस दबली असेल तर मान दुखणं, मा चोवीस हात दुखणं, हाताला मुंग्या येणं, चक्कर येणं, हात बधीर पडणं, थोड हाताची हालचाल न होणं. कमरेत गॅप पडणं म्हणजे किंवा कमरेत नस दबली म्हणजे कंबर दुखणं, पाय दुखणं, पायाला मुंग्या, बधीरपणा येणं, थोडीशी हालचाल नको असं वाटणं, थोडीशी चालायला पण नको वाटतं, उभं राहायला पण नको वाटतं, ही सगळी त्याची लक्षणं. आमच्या होलिस्टिक अप्रोचमुळं मणक्यात गॅप म्हणजे दबलेली नस आम्ही मोकळी करण्यासाठी प्रयत्नशील असतो. म्हणजेच त्रास जायला पाहिजे आणि परत नाही यायला पाहिजे, ह्या ह्या पद्धतीने आमचा औषधोपचार असतो आणि आजपर्यंत ह्याच्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत.